समोर जे मंदिराचे शिखरे बघताय ते आहे पंढरपूर सांगोला रोडवरील खर्डी गावातील एक जागृत देवस्थान. तर हा समोरून पंढरपूरवरून सांगोला जाणारा रोड आहे. तर मी तुम्हाला एकदम आतमध्ये जाऊन एकदम दर्शन करून देणार आहे, कारण हे एक इतकं जागृत देवस्थान आहे ना की तुम्ही एक वेळ काहीही अडचण असू द्या, एक वेळ तुम्ही ह्या मंदिरात येऊन दर्शन घेऊन जावा, तुमची समस्या शंभर टक्के सुटणार. तर तुम्हाला मी आतमध्ये एकदा नेऊन दावतो, तुम्ही बघा, खूप मस्त वाटेल तुम्हाला इथं आल्यानंतर. आणि एकदम म्हणजे थरारक देवस्थान आहे बरं का हे. तर इथे गेलं तर कोण नारळ, हार, फुलं कोण काहीही घेतं, असं काय नाही. तर आम्ही घेतला हार. तर आम्ही चाललो होतो बलवडीला आमच्या गावाकडे. तर जाताना म्हणलं तसं दर्शन करून जावं. पंढरपूरमधून बारा तेरा किलोमीटर आहे आणि सांगोलवरून एक वीस पंचवीस किलोमीटर आहे. तर इथे चपल्या सोडल्या आणि चपल्या सोडल्यानंतर आत चाललो. मग आतमध्ये गेल्यानंतर हे थोडं असं बसणे, हे गुरुवारच्या दिवशी ना, अमावस्या आणि गुरुवारच्या दिवशी फुल गर्दी असते इथं. इतकी गर्दी असते ना, भरपूर गर्दी असते. रोडच्या रोडवरती माणसं उभी असतात. काय सांगायचं तुम्हाला. तर मी तुम्हाला पहिलं मंदिर जावतो व्यवस्थित आतमधून, मग तुम्ही कमेंट करा की तुम्हाला मंदिर कसं वाटलं. तर प्रत्येक मंदिराच्या बाहेर हे असे एक कासव असतंच. आता हे कशासाठी असतं ह्याच्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण मला सुद्धा माहिती आहे, पण पूर्ण असं माहिती नाही. पण मी पूर्ण आधी माहिती काढतो आणि मग व्हिडिओ बनवतो आणि मग व्हिडिओ तुम्हाला पण आवडेल बघायला.
पूजा चालू आहे, थांबा.
तर इथं आम्ही जेव्हा आलो बारा पावणे बाराच्या दरम्यान, अकराच्या दरम्यान, तर इथं मंदिराच्या आतमध्ये पुर पूजा चालू होती. त्यामुळं आम्ही थांबलो थोडा वेळ आणि हार पुजाऱ्याच्या हातातच दिला आणि त्यांनी आपलं तिथं ठेवला आणि आम्ही आपलं दर्शन घेऊन बाजूला पण मारुतीचं एक मंदिर आहे, तिथं पण दर्शन घेतलं आणि मंदिराला वळसा गाठला आणि मग बाहेर निघतो. पण अजून तुम्हाला एक रहस्यमय एक धावतो त्याच्यामध्ये की ते त्यासाठी तर तुम्ही शंभर टक्के येणार बघा, त्याची पण तुम्हाला माहिती जातो पुढं आहे. तर पहिल्यांदा दर्शन घेऊया, दर्शन चांगलं घेतल्यानंतर मग बाकीचं बघू. हे आमचे पप्पा आहेत, पण हा मी व्हिडिओ शूटिंग काढत असल्यामुळं मी काय दर्शन असं म्हणजे डीपमध्ये घेतलेलं नाही, बाहेरून असं दर्शन घेतलं. बघा इथून डाव्या साईडनं एंट्री आहे. मी इथं घंटा पण वाजवला कारण होता घंटा. तर इथून डाव्या हातानं आतमध्ये गेल्यानंतर माझ्या पुढे एक आजोबा होते. मी म्हटले पहिले आजोबाला पाया पडून द्यावं नंतर आपण पाया पडावं, कारण आणि मी काय आतमध्ये गेलो नाही, कारण मी आतमध्ये गेलो असतो तर मूर्ती कॅमेऱ्यामध्ये बसली नसती, त्यामुळे मी इतरांना दर्शन करून दिलं. मी नुसतं बाहेरून दर्शन घेतलं आणि मूर्ती कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केली. हे आमचे पप्पा बघा.
आता जुन्या लोकांची पद्धत आहे आणि नवीन पण आहे बरं का, की पाया पडल्यानंतर स्वइच्छेने खिशातून काहीतरी दान दक्षिणा हे लोक ठेवतात बरं का. हे मी भरपूर ठिकाणी बघितले. नवीनचं काय माहिती नाही, पण जुन्या लोकांच्या बाबतीत हे एकदम म्हणजे बेस्ट आहे बरं का. ते शंभर टक्के ठेवणार. तिथून बाहेर आल्यानंतर बाहेर पण देवांच्या मूर्त्या असतात, त्यांच्या पण पाया पडल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आम्ही आता ह्या मंदिराला पण वळसा आणि पलीकडच्या मंदिराला पण वळसा, म्हणजे प्रत्येकाला वळसा गाठला पाहिजे. मंदिरात आल्यानंतर आपण गोल येडा मारतोच मंदिराला. मग आता इथून एकदा बाहेरून दर्शन घेतलं की आता मंदिराला वळसा मारणार आहे. जागृत देवस्थान श्री हनुमान मंदिर बघा. आता इथून ह्या राम मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही मंदिराला पूर्ण वळसा मारणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ काय चूक वाटली तर कमेंट करून सांगा बरं का. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी एकदम सुधारणा करेन. तर इथं मंदिर आहे, मागं असा परिसर आहे, ते तुम्ही बघा. आणि पलीकडंच सांगोला कोल्हापूर रोड आहे काय मित्रांनो. हे आहे मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागची बाजू आणि पलीकडं सांगोला रोड. आणि हे डाव्या साईडला जी दिसते ना, हे सीताराम महाराजाच्या मंदिराची पाठीमागची बाजू. आणि वडिलांचं पूर्ण दर्शन झाल्यानंतर आम्ही इथून तुम्हाला ते दावतो महत्त्वाचं. ते बघितलं ना शंभर टक्के लोक व्हिडिओ पूर्णच बघणार. कारण कसं आहे, हां आता दिसते हे बघा, हां हे उजव्या साईडला एक चौकोन चौकोन दिसतंय का, त्याला एक छोटी छोटी अशी गोल हे आहेत, छिद्र आहेत मोठे. हां बघा, हे याच्या आतमध्ये ना एक महादेवाची पिंड आहे बरं का. ह्याचं गोल केवढा आहे मित्रांनो, हे बघा बघा हे पाया पडतात आमचे पप्पा. आणि ह्याचं गोल बघा, चारी बाजूनी गोल आहेत मित्रांनो बरं का. ह्याचं गोल जे बघताय ना तुम्ही, हे गोल, ह्याचे एक तुम्हाला मी एक किस्सा सांगतो. किस्सा म्हणजे हे रिअलिस्टिक, तुम्हाला हे प्रत्येक गुरुवारी अमावस्येला बघायला मिळेल. ते जे गोल आहे ना, त्या गोलाच्या आतमध्ये ना कमरेपर्यंत माणूस आत जातो. कितीही जाड असो कसाही असो, काय भानगड आहे काय माहीत, माणूस कमरेपर्यंत आत जातोच. वैशिष्ट्य आहे, वैशिष्ट्य आहे त्या गोलामध्ये माणूस कमरेपर्यंत आत जातोय. त्या आतमध्ये महादेवाची पिंड आहे, त्या पिंडीला हात लावून पाया पडून तो बाहेरच येतोय तो माणूस. म्हणजे इतकं कडक जागृत देवस्थान आहे. तर मित्रांनो, माझ्यामते तुम्ही असाल ना तर सीताराम महाराज खर्डी पंढरपूरमधून बारा किलोमीटर आहे आणि सांगोल्यामधून पंचवीस किलोमीटर आहे. तर सदा कदाचित तुम्ही इथून जात असाल किंवा रस्त्याला तुम्ही इथं काही कारणास्तव आला असाल तर शंभर टक्के तुम्ही इथे येऊन दर्शन करा बरं का. एकदम म्हणजे चांगलं देवस्थान आहे. मंदिर छोटं आहे, इतकं काही मोठं नाही, पण मंदिर खरंच जागृत देवस्थान आहे. जसं अक्कलकोट गाणगापूर आहे ना, तसंच हे मंदिर आहे. तिकडं दत्ताचा ठणका आहे, इकडे आपले सीताराम महाराज. तुम्हाला एकदा मी गुरुवारचं किंवा अमावस्या दिवशीचं पण एखादा व्ह्यू दावेन. तर दर्शन करून झाले मित्रांनो बरं का. आता आपली चपल्या घालू आणि चपल्या घालून वडिलांची चप्पल दावतो तुम्हाला मी. चला, हे वडिलांची चप्पल आहे आमच्या पप्पांची आणि हे माझे शूज.
शूज घातले आणि मी रोडच्या ह्या साईडला आपली गाडी पार्क केली, कारण मला जायचं हे करून लेफ्ट साईडनी समोर पुढं. एक ध्यानात ठेवा मित्रांनो, रोड क्रॉस करताना कधी पण आपली पहिली राईट साईड बघायची. तुम्ही जर जाताना रोड जर उजव्या साईडला असेल तर तिकडून उजव्या साईडनं पहिली गाडी बघायची आणि निम्म्या वाटेत गेल्यानंतर परत डाव्या साईडने बघायची.
गाड्या बघा बरं का, गाड्या येत्या फास्ट.
तिकडून जर गाडी यायच्या बंद झाली तरच क्रॉस करणे, नाहीतर हंड्रेड पर्सेंट शुअर हातपाय मोडून घ्यायचा.
आहे का?
डोळ्यांनी बघायचं आणि मग काय असेल ते निर्णय घ्यायचा.
पहिल्या गाड्या कशा येत्या फास्ट.
तोपर्यंत शांत बसणे.